हा व्हिडिओ केवळ एज्युकेशनल आणि इन्फॉर्मेशनल पर्पजसाठी आहे. हे कोणत्याही प्रकारचा फायनान्शियल, इन्व्हेस्टमेंट किंवा ट्रेडिंग ॲडवाईस देत नाही. Cryptocurrency आणि लेव्हरेज ट्रेडिंगमध्ये मोठा रिस्क असतो आणि हे सर्व इन्व्हेस्टरसाठी सुटेबल असेल असेच नाही. नेहमी स्वतःची रिसर्च करा आणि कोणताही फायनान्शियल डिसिजन घेण्याआधी लायसन्स्ड फायनान्शियल ॲडवायझरकडून सल्ला घ्या. मी SEBI registered financial advisor नाही आणि या व्हिडिओमध्ये दिलेली कोणतीही माहिती ही पर्सनल रिकमेंडेशन समजू नये. या व्हिडिओमध्ये उल्लेख केलेले प्लॅटफॉर्म्स, उदाहरणार्थ Delta Exchange India, हे फक्त पर्सनल एक्सपिरियन्सवर आधारित आहेत. याचा अर्थ असा नाही की मी त्यांना एन्डोर्स करते किंवा गॅरंटीड रिटर्न्स मिळतील याची हमी देत. काही दिलेले लिंक्स हे ॲफिलिएटेड लिंक्स असू शकतात, म्हणजेच जर तुम्ही त्यावरून साईनअप केलं तर मला तुमच्यावर कोणताही एक्स्ट्रा कॉस्ट न देता काही बेनिफिट्स मिळू शकतात. या व्हिडिओमध्ये जे ट्रेडिंग्स रिझल्ट दाखवले आहेत ते इलस्ट्रेटिव्ह आहेत. फ्युचर परफॉर्मन्स तशीच असेल याची खात्री नाही. पास्ट परफॉर्मन्स फ्युचर रिझल्टची गॅरंटी देत नाही. कृपया कधीही अशी गुंतवणूक करू नका जी तुम्ही गमावू शकता.
सो नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या मराठी हक्काच्या ट्रेडिंग पेजवरती, YouTube चॅनलवरती. सो जेवढे माझी ही स्ट्रीम बघतील आणि कमेंट सेक्शनमध्ये जय महाराष्ट्र, सो सगळ्यांनी कमेंट सेक्शनमध्ये जय महाराष्ट्र लिहायला विसरू नका. सो मी आहे स्वाती आणि सगळ्यांचं welcome आहे. सो आज आपण एक अशी इंटरेस्टिंग गोष्ट शिकणार आहोत आणि बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला ट्रेडिंगमध्ये शिकायच्या आहेत, समजायच्या आहेत, कारण self study is the best study हे मला तरी वाटतं आणि सगळ्यांनी त्याच्यावरती वर्क करणं हे फार गरजेचं आहे. आणि आपला मराठी कम्युनिटी जी आहे ना, आपली मराठी कम्युनिटी जी आहे ती ह्यामध्ये कुठेतरी कमी आहे आणि म्हणूनच त्यांचा जो काही वाटा आहे ट्रेडिंगमध्ये तो थोडा कमी जो आहे तो दिसतो आपल्याला. सो हा वाटा जो आहे तो आपल्याला हळूहळू हळूहळू वाढवायचा आहे आणि हीच कम्युनिटी वाढवण्यासाठी आपण जे आहेत आपली आगळी वेगळी सिरीज जी आहे ती सुरू करत आहोत. आणि येस, ही सिरीज नुसती सिरीज नसणार आहे, तर ह्यामध्ये इंटरेस्टिंग असे काही ना काहीतरी ॲप्रिसिएशन जे आहेत ते माझ्याकडून तुम्हाला भेटणार आहे. सो आहात का नाही तयार ते मला नक्की सांगा आणि तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आपण स्ट्रॅटेजी तर पाहणारच आहोत, पण त्याआधी सो आपण त्याच्यावरती कशा पद्धतीने काम करायचं, कारण बऱ्याच जणांना प्रश्न आहेत की ट्रेड कसा घ्यायचा, एंट्री कशी लावायची, स्टॉप लॉस कसा वर्क करायचा आणि मग त्याच्यामध्ये पेशंटली कसं थांबायचं, मोठमोठे ट्रेड्स जे आहेत ते कशा पद्धतीने अचीव्ह करायचे, हे जे प्रश्न आहेत ना ते बऱ्याच जणांना पडतात. आणि आपण म्हणतो की मला स्ट्रॅटेजी येते, मी ह्याच्यावरती फार उत्तम पद्धतीने काम करतो, पण जेव्हा आपण एक्झॅक्टली ॲक्च्युअली प्रॅक्टिकलमध्ये याच्यावरती काम करायला जातो ना, तेव्हा कुठेतरी ना ह्या सगळ्या गोष्टींचा अडथळा जो आहे ना आपल्याला टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने फेस करावा लागतो. आणि त्याच्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींवरती काम करायचं आहे आणि तुम्हाला जर ह्या सगळ्या गोष्टींवरती काम करायचं आहे, सो माझे लाईव्ह स्ट्रीमिंग जे आहेत ते असतात, सो त्याचे टायमिंग्स मी ते मेन्शन करते. मी डेली लाईव्ह असते Crypto ट्रेडिंगसाठी आणि जी की आपली एज्युकेशनल पर्पज जी आहे आपली लाईव्ह स्ट्रीमिंग असते. सो वाट कसली बघताय, ट्रेडिंगची जर्नी अशी आहे ना की तुम्ही तुमचं प्रोफेशन सांभाळून तुम्ही ह्याच्यावरती वर्क करू शकता, काम करू शकता. सो मी आज तुम्हाला ना एक अशी कन्सेप्ट एक्सप्लेन करणार आहे की ती फार महत्वाची आहे जेव्हा तुम्ही ट्रेडिंग करत असाल. सो चला वळूया मग आपल्या कन्सेप्टकडे.
Candlestick patterns. So candlestick patterns जे आहेत ना ते फार महत्वाचे आहेत जेव्हा आपण ट्रेडिंग अनालिसिस करतो. कॅन्डलस्टिक पॅटर्न्स फार महत्वाचे आहेत जेव्हा आपण ट्रेडिंग अनालिसिस करतो, कारण त्या कॅन्डल्स ज्या आहेत त्या आपल्याला काही ना काहीतरी सांगण्याचा नक्की प्रयत्न करत असतात. सो मग शिकूया. आता बऱ्याच जणांना वाटत असेल काय ही तर बेसिक कन्सेप्ट आहे, पण नाही, बेस में ही सब दम है. सो चला बघूया आपण one by one candlestick patterns. तुम्ही थोड्या कॅन्डलस्टिक पॅटर्न्स जे आहेत त्या वर्क अनालिसिस जे आहे ते तुम्हाला सांगेन. आणि येस, त्या चार्टवरती बेस्ट काम करणार. आणि मी तर तुम्हाला माहितीच आहे, प्राइस ऍक्शन आपला भगवान आहे. ओके, सो प्राइस ऍक्शनच्या बेसिसवरती जे आहे ते आपण सगळ्या काही गोष्टी फॉलो करत असतो. चलो आपल्या कॅन्डलस्टिक पॅटर्न्स. तो ये दो कॅन्डल्स जो है ते आपल्याला सांगत असतात की कुठे ओपन झालंय, कुठे क्लोज झालंय. सो ही ग्रीन कॅन्डल आहे, हराभरा. सो ही कॅन्डल तयार झाली की आपल्याला असं वाटतं की मार्केट जे आहे ते वरच्या दिशेने जायला सुरुवात झालेली आहे. सो ही कॅन्डल जी आहे ती आपल्याला दर्शवते की मार्केट में बायर्स जो है वो तगडे है. आणि इकडे आहे रेड कॅन्डल, म्हणजेच की मार्केट कोसळायला लागलं की ते दणादण जे आहे ना ते आपल्याला डाऊनफॉल जो आहे ना तो बघायला मिळतो. सो ह्या सगळ्यांवरती जे आहे ना आपल्याला ऑब्झर्वेशन करायचं आहे की ह्या कॅन्डल्स चार्ट वरती कशा पद्धतीने काम करतात. सो हे एक पॅटर्न आहे, एंगल्फिंग पॅटर्न, कव्हर अप करणे. येस, सो ही जी कॅन्डलस्टिक पॅटर्न्स आहे ना ही चार्ट वरती बऱ्याचदा बनताना दिसते. सो तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्याचा यूज जो आहे तो आपण चार्ट वरती कसा करतो, तो मी तुम्हाला सांगतेच, पण पहिला ह्याचा अर्थ समजून घेऊया की बुलिश एंगल्फिंग आणि बिअरिश एंगल्फिंग. एंगल्फ करणे म्हणजे कव्हर अप करणे, हे तर तुम्हाला माहितीच आहे. सो इथे तुम्ही बघू शकता की डाऊन ट्रेंड सुरू आहे. ओके, डाऊन ट्रेंड सुरू आहे आणि त्याच्यानंतर ज्या रेड कॅन्डल नंतर बनलेली जी ग्रीन कॅन्डल आहे, त्याच्यानंतर ज्या रेड कॅन्डल नंतर बनलेली ग्रीन कॅन्डल आहे ती कुठेतरी आपल्याला असं सांगते की ह्या डाऊन ट्रेंडला आता कुठेतरी रिव्हर्सल, ओके, मुवमेंट्स जे आहे ते मिळणार आहे, ट्रेंड चेंज होणार आहे, कॅरेक्टर चेंज होने वाला आहे. आणि त्याच्यानंतर हा एक एंगल्फिंग पॅटर्न जो आहे तो इथे तयार होतो. सो सिम्पली ह्याला आपण बुलिश एंगल्फिंग असं म्हणतो, बट इसे ऐसे नाही. तो हे कशा पद्धतीने अनालिसिस करायचं तेही मी तुम्हाला सांगते. सो then त्याचा चुलत भाऊ वैरी जो आहे तो आहे बिअरिश एंगल्फिंग पॅटर्न. अगदीच अपट्रेंड सुरू आहे आणि टॉपला जर अशा पद्धतीचं अँगल्फ कव्हर अप करणं जर कॅन्डल्स मिळालं विथ ग्रीन कॅन्डल आणि रेड कॅन्डल, तर तिथे आपल्याला जो आहे ना कुठेतरी डाऊन ट्रेंड सुरू होणार आहे हे समजायला सुरुवात होऊन जाते. सो ह्या गोष्टी ज्या आहेत ना त्या फार महत्वाच्या आहेत. सो हे बघा, हे अशा पद्धतीने बघा, मार्केट बऱ्याचदा साईडवेज असतं, मार्केट बऱ्याचदा अपट्रेंड असतं, डाऊन ट्रेंड असतं. सो आपल्यासारख्या ट्रेडर्सला साईडवेज तर काही काम नाही. जर आपण अप ट्रेंड किंवा डाऊन ट्रेंड मध्ये आहोत
आणि एखाद्या डाऊन ट्रेंड नंतर अशा पद्धतीचा जर बुलिश एंगल्फिंग पॅटर्न जर तिथे फर्म होत असेल, बनत असेल आणि त्याच्यानंतरची सेकंड कॅन्डल पण जर ती कन्फर्मेशन कॅन्डल तिथे बनत असेल तर येस, तिथे आपण चौका मारू शकतो, म्हणजेच की सेटअप अनालिसिस करू शकतो. ओके, माझा जो पण काही इथे माझी जी काही मत आहे, माझं जे काही इथे सो माझं इथे जे पण काही मत आहे ते पूर्णपणे एज्युकेशनल पर्पज आहे. मी इथे कोणालाही कोणत्याही पद्धतीचा सल्ला किंवा ऍडवाइस जो आहे तो देत नाही. ओके, सो तुम्हाला कोणत्याही पद्धतीचा ट्रेड अनालिसिस करायचा असेल तर तो तुम्ही तुमच्या सेल्फ अनालिसिसने आणि तुमच्या फायनान्शियल ऍडवायझर्सच्या मदतीने घ्यावा, ही नम्र विनंती. ओके, सो इथे तुम्ही बघू शकता की बुलिश एंगल्फिंग पॅटर्न जो आहे तो इथे फॉर्म झालेला आहे. त्याच्यानंतरचा जो पॅटर्न आहे तो कशा पद्धतीने आपण जे आहे ना रिस्क लावू शकतो, कशा पद्धतीने आपण जे आहे ना तिथे ट्रेड जो आहे अप साईडला किंवा डाऊन साईडला अनालिसिस करू शकतो, हे आपण तिथे ऑब्झर्व करू शकतो. त्याच्यानंतर तुम्ही बघा, हा आहे bearish engulfing pattern. Okay, so bearish engulfing pattern जो आहे एक अप ट्रेंड सुरू होता मार्केटमध्ये. ओके, एक अप ट्रेंड सुरू होता आणि मग तिथे एक एंगल्फ करणारा पॅटर्न जो आहे तो तिथे फॉर्म झाला आणि सेकंड कन्फर्मेशन कॅन्डल तो चाहिए चाहिए, दो कन्फर्मेशन लिए बिना कोणताही तिथे ऑब्झर्वेशन किंवा अनालिसिस जो आहे तो नाही करायचा. ओके, आणि then तुम्ही जो रिसेंट स्विंग हाय जो काही असेल तो ऍज अ रिस्क म्हणून आपण जो आहे तो कन्सिडर करू शकतो. आणि then तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने मार्केटने जे आहे ते कॅरेक्टर चेंज केलं नाही, तशा पद्धतीने उत्तम पद्धतीने हा जो पॅटर्न आहे तो वर्क झालेला आहे. ओके, त्याच्यानंतर येस, तुम्ही म्हणाल ये काय आहे? सो बुलिश हरामी, बियरिश हरामी तुम्हाला तर माहितीच आहे, सगळ्या कॅन्डलस्टिक पॅटर्नची नावं जी आहेत ते जॅपनीज वर्ड मधून जे आहेत ते आलेली आहेत. So it's look like a pregnant lady. Okay, म्हणजेच की एक प्रेग्नंट लेडी आहे, तिचा बेबी बम्प किंवा हा छोटू बेबी, अशा पद्धतीने जे आहे ना बुलिश हरामी आणि बियरिश हरामी जे आहेत ना अशा पद्धतीने पॅटर्न्स जे आहेत ना ते फर्म होतात. आणि तेव्हा बघा ना, एक लॉजिकली एवढं हेवी रेड कॅन्डल नंतर सेकंड ग्रीन कॅन्डल जी ओपन होते ती गॅप अप ओपन होते, तुम्ही बघू शकता, आणि क्लोज पण वरती देते, क्लोज पण वरती देते. याचाच अर्थ इथे कुठेतरी बायर्स जे आहेत ना ते ऍक्टिव्हेट झालेले आहेत आणि त्याच्यामुळे इथे एक बुलिश ट्रेंड येण्याचा चान्सेस जो आहे ह्या कॅन्डलस्टिक पॅटर्न्समुळे आपल्याला दिसतोय. आणि त्याचाच उलट चुलत भाऊ जो आहे तो हे बियरिश हरामी, म्हणजेच की मार्केट जे आहे ते अपट्रेंडला होतं, गॅप डाऊन कॅन्डल ओपन झाली आणि क्लोज पण खाली झाली. अरे बापरे, म्हणजे आता हे जे आहे इथे ट्रेंड जो आहे तो रिव्हर्सल होणार आहे. ओके, सो हा जो आहे बुलिश हरामी आणि बियरिश हरामी. सो तुम्हाला जर व्हिडिओ कशी वाटते, तुम्हाला त्याच्याबद्दल काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये ड्रॉप आउट करून ठेवू शकता. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की जर तुम्हाला अशाच पद्धतीने एज्युकेशनल लर्निंगचा आपला बेसिक्स टू ऍडव्हान्सचा कोर्स हवा असेल, जो की पूर्णपणे एज्युकेशनल पर्पज आहे, तर त्याची लिंक जी आहे ना ती मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन मध्ये मी मेन्शन केलेली आहे. One second, one second. त्याची लिंक जी आहे ना ती मी डिस्क्रिप्शन मध्ये मेन्शन केली आहे. तो सिम्पली तुम्हाला तो फॉर्म जो आहे तो फिल आउट करायचा आहे. कसं तेही मी तुम्हाला सांगते. बघा हा आहे तो फॉर्म. हा सिम्पली तुम्हाला फिल आउट करायचा आहे. मेंटर नेम तर तुम्हाला माहिती आहे स्वाती, येस. आणि तुम्ही कोणत्या टायमिंग्स मध्ये अवेलेबल आहात ते टायमिंग्स तुम्हाला प्रेफर करायचे, तुम्ही सबमिट करायचे. सो माझी टीम मग तुम्हाला जी आहे कनेक्ट करेल आणि आपला जो बेसिक्स टू ऍडव्हान्स लर्निंगचा जो कोर्स आहे तो तुम्हाला मिळून जाईल आणि सोबत आपले झूम सेशन्स पण तुम्हाला अटेंड करता येतील. सो हा फॉर्म फिल आउट करायला विसरू नका. याची लिंक जी आहे ती मी कमेंट, सो याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन मध्ये मेन्शन केलेली आहे. Okay, so let's come back to the candlestick patterns. Okay, so आपण महत्वाचे असे दोन पॅटर्न्स बघितले की बुलिश हरामी आणि बियरिश हरामी, आणि सेकंड वन बघितला की एंगल्फिंग पॅटर्न्स जे आहेत ते आपण तिथे पाहिलेले आहेत. सो तुम्हाला हे जर लाईव्ह चार्ट वरती जर बघायचे असतील तर माझे टायमिंग्स जे आहेत ते मी इथे मेन्शन करते. सो ह्या टायमिंग्स मध्ये मी अवेलेबल असते आपल्या YouTube चॅनलला. सो ट्राय करा, कनेक्ट करा की तुम्ही जॉईन करू शकाल आणि तुम्हाला प्राइस ऍक्शन आणखी उत्तम पद्धतीने शिकायचं असेल तर ते कसं तेही मला तिथे कमेंट सेक्शन मध्ये विचारा. ओके, सो तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आणि तुम्हाला आणखी पुढे कॅन्डलस्टिक पॅटर्न्सचा पार्ट 2 जर बघायचं असेल तर मला कमेंट सेक्शन मध्ये पटापट ड्रॉप करा. सो आपली व्हिडिओ जी आहे आणि येस तुम्हाला कोणत्या कोणत्या टॉपिक्स वरती शिकायला आवडेल तेही मला कमेंट सेक्शन मध्ये ड्रॉप करा. So see you in the next video. Thank you.
हा व्हिडिओ केवळ एज्युकेशनल आणि इन्फॉर्मेशनल पर्पजसाठी आहे. हे कोणत्याही प्रकारचा फायनान्शियल, इन्व्हेस्टमेंट किंवा ट्रेडिंग ॲडवाईस देत नाही. Cryptocurrency आणि लेव्हरेज ट्रेडिंगमध्ये मोठा रिस्क असतो आणि हे सर्व इन्व्हेस्टरसाठी सुटेबल असेल असेच नाही. नेहमी स्वतःची रिसर्च करा आणि कोणताही फायनान्शियल डिसिजन घेण्याआधी लायसन्स्ड फायनान्शियल ॲडवायझरकडून सल्ला घ्या. मी सेबी रजिस्टर्ड फायनान्शियल ॲडवायझर नाही आणि या व्हिडिओमध्ये दिलेली कोणतीही माहिती ही पर्सनल रिकमेंडेशन समजू नये. या व्हिडिओमध्ये उल्लेख केलेले प्लॅटफॉर्म्स, उदाहरणार्थ Delta Exchange India, हे फक्त पर्सनल एक्सपिरियन्सवर आधारित आहेत. याचा अर्थ असा नाही की मी त्यांना एन्डोर्स करते किंवा गॅरंटीड रिटर्न्स मिळतील याची हमी देत. काही दिलेले लिंक्स हे ॲफिलिएटेड लिंक्स असू शकतात, म्हणजेच जर तुम्ही त्यावरून साईनअप केलं तर मला तुमच्यावर कोणताही एक्स्ट्रा कॉस्ट न देता काही बेनिफिट्स मिळू शकतात. या व्हिडिओमध्ये जे ट्रेडिंग्स रिझल्ट दाखवले आहेत ते इलस्ट्रेटिव्ह आहेत. फ्युचर परफॉर्मन्स तशीच असेल याची खात्री नाही. पास्ट परफॉर्मन्स फ्युचर रिझल्टची गॅरंटी देत नाही. कृपया कधीही अशी गुंतवणूक करू नका जी तुम्ही गमावू शकता.